ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कोणाच्या बापाचे. ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कोणाच्या बापाचे. ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कोणाच्या बापाचे. अखिल भारतीय समता परिषदेचा.
मराठा आरक्षण संदर्भात दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने जो GR काढला तो त्वरित रद्द करावा या मागणीसाठी निफाड तालुका समता परिषदेच्या वतीने निफाडचे तहसीलदार विशाल नाईकवडे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब, ओबीसीमध्ये पहिल्याच 350पेक्षा जास्त जाती आहेत. त्या जातींनाच अजून पुरेसे प्रतिनिधित्व मिळालेले नाहीये. त्यात पुन्हा एक मोठा वर्ग तुम्ही जर ओबीसीमध्ये समाविष्ट करत असाल तर हा मूळ ओबीसीवर अन्याय आहे. भारतीय राज्यघटनेने मध्ये सामाजिक राजकीय न्यायाची तरतूद आहे. उद्या जर मराठा बांधव कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसीमध्ये आले तर ओबीसीमधून सरपंच, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य तेच होतील. मग ओबीसी बांधवांना राजकीय न्याय कसा मिळेल? ओबीसी फक्त मतदानापुरते शिल्लक राहतील. सगे सोयरे किंवा सरसगट हा आरक्षणाचा निकष नसून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास हा आरक्षणाचा निकष आहे. या निकषानुसार मराठा समाज ओबीसी आरक्षणासाठी पात्र होत नाहीये, तरी देखील आपण जो GR काढला आहे तो त्वरित रद्द करावा. घटनेने दिलेले आरक्षण हे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी असताना सामाजिकदृष्ट्या मागास नसलेल्या मराठा समाजाला आपण ओबीसीमध्ये घेत आहात, हे आम्हा मूळ ओबीसींवर अन्याय करणारे आहे. म्हणून आपण ओबीसी समाजाचा विचार करून ओबीसीला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्यावे ही मागणी करण्यात आली आहे. यावेळी समता परिषद निफाड तालुका अध्यक्ष अजय गायकवाड, उपाध्यक्ष सुरेशदादा खोडे, उपाध्यक्ष श्रीकांत वाघ, सरचिटणीस चंद्रकांत विधाते, राजेंद्र शिंदे, नितीन रासकर, राजेंद्र खोडे, रमेश मंडलिक, अनिल ताजने, विकास मोरे, संपतराव विधाते, गणपत विधाते, प्रवीण विधाते, राहुल विधाते, आशिष विधाते, संजय खोडे, गुलाब खोडे, योगेश विधाते, मंगेश गायकवाड, विनोद विधाते, केशव खोडे, विजय पुंड, एकनाथ पुंड, रमेश खोडे यांच्यासह ओबीसी समाजबांधव उपस्थित होते.
आपल्याला करण्यासाठी आपण निवेदन देण्यासाठी तहसीलदार ऑफिसला आलेलो आहेत. आपणा सर्वांना माहिती आहे का काही दिवसापूर्वी मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये ती मराठा समिती उपसमितीने जे GR काढला शासनाच्या माध्यमातून, त्या GRला आपला OBC बांधवांचा, खास करून OBC सर्व नेत्यांचा, भुजबळ साहेबांचा, त्यांनी त्या GRचा अभ्यास करून आपल्यावर होणारा अन्याय तो GR रद्द करावा याकरता आपण आज अखिल भारतीय समता परिषदेच्या वतीनं सर्व निफाड तालुक्यातून कमी बांधव असतील. आज आपण जे आहे एक ठराविक लोक आपण जे आहे ते प्रमुख लोक बोलवले आणि त्याप्रमाणे आपण तहसीलदारला निवेदन दिलेलं आहे. आपलं ओबीसी हक्क जो आहे तो अबाधित राहावा याकरता जवळपास 350 जाती ओबीसीमध्ये आहे आणि ही एक मोठी जात जर त्याच्यामध्ये जमा झाली तर कोणालाही काही मिळणार नाही आणि खास करून ओबीसीवर खूप मोठा अन्याय होणार आहे. याकरता आपण आज ते निवेदन दिलेलं आहे. आज आपण थोड्या प्रमाणात इथं लोक उपस्थित झालो, परंतु मराठा उपसमितीनं जो शासनाला GR काढण्याचं किंवा तो GR जो दिलेला आहे तो GR जर रद्द नाही केला तर यापुढे याच्यापेक्षाही मोठं आंदोलन निश्चित केलं जाईल आणि त्याची परिणाम जो आहे तो शासनाला भोगावा लागेल. एवढंच या प्रसंगी आम्ही ओबीसी बांधव जाहीर करतो.
Baswant NH-3 Digital, Niphad.